मला नेहमी भाषण करताना जेव्हा आपण सत्याच्या बाजूने असतो ना, तेव्हा भाषण करायला खूप मजा येते. परवापर्यंत मी मला मतं मागत होते, पण काल शिरूरला अमोल दादा आणि आज निलेश भाऊसाठी मतं मागते आणि मला इतका आनंद आणि समाधान वाटतंय. म्हणजे लोक मला विचारतात इलेक्शन, म्हटलं इलेक्शन माझं झालं, खूप दिवस झाले, संपलं, विसरून पण गेले. पण निलेश भाऊ आणि अमोल दादांना यांच्यासाठी तुमच्यासमोर हात जोडून मतं मागण्यासाठी मला मनापासून आनंद वाटतोय. 2 नंबर लकी आहे. खरं झालं मग आता मग गुलाल काढायचा का, कशाला भाषण करू? तुम्हाला सगळ्यात चांगलं उदाहरण दाखवते, सगळ्यात सोपं उदाहरण. गुजरातमध्ये 10 वर्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. दिल्लीमध्ये आत्ता ह्यांची सत्ता यायच्या आधी 10 वर्ष मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं का नव्हतं? मग सगळ्यात मोठा विकास गुजरातचा कधी झाला? काँग्रेसच्या काळात झाला. तर कोण ह्यांना सांगतं की त्यांच्याच विचाराचं सरकार असलं तरच केंद्रातून पैसे येतात. जर काँग्रेसचं सरकार केंद्रात असलं तर आम्ही पक्ष पाहत नाही, माणूस पाहत नाही, फक्त तो शेवटचा माणूस पाहतो. आम्ही कधीही गंदी राजनीती नाही केली. जनता पक्षाचं सातत्याने सरकार गुजरातमध्ये होतं, पण आदरणीय पवार साहेबांनी, मनमोहन सिंग साहेबांनी नेहमी गुजरात सरकारला मदतच केली आणि व्हायब्रंट गुजरात जे म्हणायचे ते काँग्रेसच्याच काळात झालेलं आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे बरेच लोक म्हणतात ना एका विचाराचा द्या, काय एका विचाराचा लागत नाही. सक्षणा मला म्हणली होती, ताई तुम्हाला माहिती आहे सोलापूरला काय म्हणतात? म्हणलं काय म्हणतात? सोलापूरला म्हणतात 1 रुपयाचा कढीपत्ता, सोलापूरचा खासदार बेपत्ता. हे मी म्हणत नाहीये, मी म्हणत नाही, तुम्ही मला सांगितलं होतं तशी परिस्थिती. सगळ्यात जास्त कांद्याला हमी भाव मिळावा याच्यासाठी अमोलदादा आणि मी दिल्लीत लढलेलो आहोत. आणि जेव्हा आमचं त्यांना असहाय्य झालं तेव्हा आम्हाला निलंबन करायचं पाप ही या भारतीय जनता पक्षाने केलं. मला प्रश्न विचारायचा आहे की किती वेळा भारतीय जनता पक्षाचे खासदार आम्हाला हमी भाव मिळावा म्हणून त्यांनी आंदोलन केले? एकदा तरी केलंय? दुधाला भाव, दुधाला काय भाव आहे इकडे? 25 रुपये, 22. आणि पुण्याला 1 लिटरला तुम्हाला 22 मिळतं, पुण्याला 1 लिटर 75 रुपयाला मिळतं. मधले 50 रुपये जातात कुठे? आता ती पोरं बोलतात बाई मलिदा गँगवर, मी आत्या, मी आता कुठून बोलू असली भाषा.
पण हे खरंच दुर्दैव आहे. आपलं सरकार आल्यावर आपला मंत्री पहिला निर्णय घेईल, ही आपली मागणी असेल पारनेरमधून की सरसकट कर्ज माफी प्रत्येक शेतकऱ्याची झालीच पाहिजे, ही आपली मागणी. कांद्याला भाव, निर्यात लगेच सुरू. ज्या दिवशी शपथ घेईल आपला कृषी मंत्री, पहिला ऑफिसला जाईल आणि सांगेल काढून टाका ती निर्यात बंदी. पाहिजे त्यांनी ज्या देशात असेल तिथे भेजो कांदा, काय फरक पडत नाही. तुम्ही बघा हे काय काय पाकिस्तान पाकिस्तान बोलतात का? पाकिस्तानचा कांदा जगात चाललाय आणि माझ्या महाराष्ट्रातला आणि भारतातला कांदा सडतो इकडे. कोण याला जबाबदार? भारतीय जनता पक्ष. हे पाप त्यांचं आहे. या मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी आमच्या घराच्या बाहेर 2014 मध्ये देवेंद्र फडणवीसजी आले होते आणि म्हणले होते पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देईन. म्हणले होते की नाही? किती वर्ष झाली आज, मिळालं का आरक्षण? का फेटाळलं गेलं? यांनी कोर्टात युक्तिवाद केलाच नाही म्हणून. मी स्वतः अर्जुन मुंडांना 10 वेळा विचारलं असेल की धनगर समाजाला आरक्षण कधी देणार, मराठा समाजाच्या आरक्षणाचा काय निर्णय घेतला आहे तुम्ही? धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचं काय केलं? मला एका शब्दात उत्तर येतं की काय प्रस्तावच महाराष्ट्र सरकारकडून आला नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही आणि बसायचे. मी खोटं बोलत नाही, मी आज त्यांच्यासारखं नाहीये. ते म्हणतात ना मी सकाळी लवकर उठतो, मी खोटं बोलत नाही. अहो सकाळी सगळेच लवकर उठतात, सगळेच 5 वाजता. तू किती वाजता उठतो रे बाबा? 5 वाजता. सगळे लवकर उठतात की नाही? काय कौतुक तुमचं लवकर उठायचं. आणि मी खोटं बोलत नाही. अरे आम्ही कोण सांगतं? आम्ही तर खोटं बोलतच नाही, पण यांना सांगावं लागतं की मी खोटं बोलत नाही. खरंय का नाही? आणि दमदाटीचं राहू दे रे, कोण घाबरत नाही. आजच्या सभेमध्ये तर कोण भाषण चालू होतं आणि समोरून म्हणला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. का आज झालंय, मला व्हिडिओ आलाय त्याचा. मी तुम्हाला सांगू ना, आदरात्मक भीती असणं चांगलंय. जे वयापेक्षा मोठे त्यांचा आदर सन्मान केलाच पाहिजे, हे माझ्यावरचे संस्कार आहेत. पण दमदाटी केली ना तर दमदाटी सुसंस्कृत महाराष्ट्रात चालणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आणि जे निलेश लंकेला दम देतंय ना त्याला मला फार विनम्रपणे सांगायचंय, दमदाटी ना ती तुमच्या तुम्हारे घर में चलाओ, बाहर मत चलाओ. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये दम द्यायचा अधिकार कुणालाही नाही. प्रेमाने बोला, आदर सन्मान करू. आणि ते काल भाषणात कुठेतरी कोणतरी म्हणलं बाई की आरेला कारे म्हणावंच लागतं. ओ, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, इथे आरेला कारे वगैरे गुंडागर्जी नाही चलेगी. तुमचं चालत असेल पण आम्ही खपवून घेणार नाही. आणि निलेश भाऊला जर कोणी दमदाटी केली ना तर ढाल बनून सुप्रिया सुळे त्याच्या समोर उभी राहील. त्याच्यामुळे दमदाटीची भाषा महाराष्ट्राने कधी, अहो तुम्ही चव्हाण साहेबांचा फोटो लावता, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा फोटो तुमच्या बॅनरवर लावता आणि दमदाटीची भाषा करता. हे कुठली महाराष्ट्राची संस्कृती? आणि मी कशाला यांना घाबरता हो? हे ज्यांना घाबरतात ना त्यांच्या समोर डंके की चोट पे मी आणि अमोल कोल्हे दिल्लीत भाषण करतो, आदराने करतो, पदाचा मान सन्मान करतो, उर्मटपणा नाही करत आम्ही. पण जो जो महाराष्ट्राच्या विरोधात आहे त्याच्या विरोधात आम्ही आहोत. आणि मी काय बाई ऐकते, आमच्याकडे जसा पाऊस पडला तसा तुमच्याकडे पडणार आहे. आणखीन आमच्याकडची एक खासियत आहे जी तुमच्याकडे आहे का नाही माहिती नाही, आमच्याकडे बँका 24 तास उघड्या असतात. तुम्हाला अकाउंट उघडायचं या, ती बँक 24 तास उघडी असते. आणि बँक उघडी ठेवली तर ठेवली, आम्ही केस केली रात्री का बँक उघडी आहे, तुम्हाला कळलंय काय चाललं होतं बँकेमध्ये, काय करावं हो त्यांनी. त्यांनी आम्ही कंप्लेंट केली, त्या बिचाऱ्या बँक मॅनेजर आहे ना त्याला अटक झाली. आणि सांगणारा कोण होता, करता करवता कोण होता, तो अदृश्य शक्ती त्याच्या मागे होती. भरडला गेला तो गरीब माणूस. त्याची बायको आणि पोरं रडत बसलेत, कारण का नवरा बिचारा काय करेल तो मला सांगा. अरे हिम्मत असेल ना, मी त्या बँकेची चेअरमन असते ना तर मी म्हणले असते, ए हा निर्णय माझा होता, माझा हा काम करणारा माझा मॅनेजर आहे, त्याला नाही हिंमत असेल तर मला अटक करा, मी आज जाईन पण माझ्या माणसाला मी आज जाऊ देणार नाही. तुम्ही सांगा तुम्ही काय केलं असतं? तो काय बँक मॅनेजर स्वतः हाऊस म्हणून उघडा ठेवायला गेला होता ते? मी ठरवलेलं आहे की आता उद्याचा एक दिवस प्रचार आहे, मी स्वतः त्या बँक मॅनेजरच्या घरी जाणार आहे आणि त्याच्या बायकोच्या बरोबर त्या बँक मॅनेजरसाठी मी लढणार आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याच्या मागची अदृश्य शक्ती कोण आहे, ज्यांनी त्याला आदेश दिला ना त्याला अटक करा. अरे दम द्यायचा असेल ना तर आपल्यापेक्षा जास्त ताकदवर आहे ना त्याच्याशी लढायला शिका. म्हणून माझा भाऊ आहे निलेश लंके, आम्ही आमच्यापेक्षा मोठ्या माणसाशी लढतो. मी नाही महाराष्ट्रात कुणाशी लढत. लोक मला विचारतात तुमच्यावर आरोप होतात, तुमच्या घरातलेच करतात, का नाही बोलत? ओ आरेला का रे मी म्हणत नाही.
कारण का आरेला कारे म्हणणं सोपं असतं, आरे म्हटल्यावर गप बसायला जास्त ताकद लागते जी माझ्यामध्ये आहे. आमच्या घरातली उणी धुणी काढून तुमच्या कांद्याला भाव मिळणार आहे का? आमच्या घरातली उणी धुणी काढून तुमच्या दुधाला भाव मिळणार आहे का? त्याच्यामुळे याची काय काळजी करू नका. आणि हे धनशक्ती वगैरे काय चिठ्ठी पाठवली आहे ना, त्याची काय चिंता करू नका. महाराष्ट्राचा माणूस स्वाभिमानी आहे आणि त्या धनशक्तीबद्दल काय करायचे ते करा, मी काय सांगत नाही बाई. धनशक्ती म्हणजे कोण मसाला पाठवेल, कोण पापड पाठवेल, कोण एखादी साडी काय सांगते ते, हा काय डाळ पाठवेल, 200 रुपये किलो आहे बाई डाळ, फार महागाची झाली. साखर काही काही माझं काय म्हणणं आहे, ज्याला जे काय करायचंय ते नाही आहे जाऊ दे. माझं काय म्हणणं आहे की आपल्याला जो काय आहे रात्र वैऱ्याची आहे, पुढचे 2 दिवस बरीच लोक येतील, काय काय देऊन जातील. काय काय म्हणजे कोण साडी देईल, कोण ब्लाऊज पीस देईल, तुम्ही काय चुकीचा अर्थ करू नका, कोण लोणचं देईल, मसाला देईल, काय सांगता येते. इच्छा झाली तर घ्या, आणि जर चांगलं असेल तर आपल्या लंके फाउंडेशनला द्या, काय अडचण नाही. म्हणजे मसाला वगैरे, हा काय ओ पत्रकार, काय चुकीचा अर्थ करू नका. मी मसाला, दुधाचा मसाला नाही का, काय पण एखादा लिटर दूध असेल 75 रुपये झाले. त्यामुळे ह्या सगळ्याचा जे गावातील पदरात पडेल घ्यायचं तर घ्या, नाही वाटलं तर नका घेऊ.